की तुम्ही फॅकल्टी स्ट्रेंथ, लॅबॉरेटरीज, इन्फ्रास्ट्रक्चर आणि कशा प्रकारे त्या कॉलेजमध्ये टीचिंग लर्निंग प्रोसेस राबवण्यात आला याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. इंटर्नशिपमध्ये आम्ही काय बघतो की त्यांनी एक छोटंसं काम, प्रोजेक्ट असो किंवा त्याचं छोटी इंटर्नशिप असो 2 महिन्याची किंवा 6 महिन्याचा प्रोजेक्ट असो, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. यात कॉलेज कसं आहे ते माहीत नाही. सर, तसं मला तरी वाटतं की ह्युमन बिंग्ज आर अनरिप्लेसेबल. जरी आपण किती AI, ML आणि काही क्रांती केली, पण ते करण्यासाठी ह्युमन बिईंग लागणारच आहे. तो अविभाज्य भाग असणारच आहे. आपण कॉलेजेसनी आणि विद्यार्थ्यांनी हे पण केलं पाहिजे की अपार्ट फ्रॉम रेग्युलर अकॅडमिक्स तुम्ही अशा काही सर्टिफिकेशन्स जे मार्केटला लागणारे आहेत ते तुम्ही करता का आणि त्यात तुम्ही किती पारंगत आहेत, की जेव्हा ती कंपनी प्लेसमेंटला येते आणि मी माझ्या मुलांचा डेटाबेस पाठवतो, तर मी त्याच्यात लिहितो की बघा, या मुलांनी अपार्ट फ्रॉम टीचिंग एवढे एवढे सर्टिफिकेशन घेतले आहे, तर त्या मुलाला एक ॲडेड ॲडव्हान्टेज मिळतो. आणि प्लेसमेंट हा जॉब मार्केट असा आहे की इंडस्ट्री रेडी स्किल्स कॉलेजनी द्यावं. सगळ्यांचे प्रयत्न तसंच असतात की त्या त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीसाठी आपण कसं स्किल्ड मॅनपॉवर देऊ शकतो.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. आता विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होत आहे आणि विद्यार्थी, पालक कोणत्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा याबद्दल चिंतेत आहेत. महाविद्यालयात प्रवेश घेणे ही छोटी आणि सोपी गोष्ट नाही. केवळ प्रवेश घेऊन उपयोग नाही, तर त्या महाविद्यालयातून प्लेसमेंटच्या संधी कशा उपलब्ध आहेत हेही पालकांकडनं आणि विद्यार्थ्यांकडनं पाहिलं जातं. प्लेसमेंट हा अलीकडे काहीसा महत्त्वाचा विषय झालेला आहे. आपण याच विषयावरती आज चर्चा करण्यासाठी COEP तंत्रज्ञान विद्यापीठामध्ये आलेलो आहोत. आपल्याबरोबर COEP तंत्रज्ञान विद्यापीठाचे Associate Dean Dr.SANDEEP MESHRAM sir आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार राहुलजी. नमस्कार.
सर, आता जसं मी म्हणालो की विद्यार्थी आणि पालक ऍडमिशन घेण्याच्या मूडमध्ये आहेत. आता लवकरच त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ऍडमिशन मिळतील, तर ते घेण्यापूर्वी विद्यार्थी आणि पालकांनी काय काळजी घ्यायला हवी, काय सांगाल?
खूप छान प्रश्न विचारला राहुलजी. माझं असं प्रखर मत आहे, एखाद्या पालकांनी विद्यार्थ्याची ज्या महाविद्यालयात किंवा एखाद्या शैक्षणिक संकुलात आपण प्रवेश घेतो, तीन गोष्टी महत्त्वाचे असं मला वाटतं. पहिलं, कॉलेजचं रेप्युटेशन, दुसरं त्या कॉलेजमध्ये फॅकल्टी, तिसरं त्या कॉलेजच्या लॅबॉरेटरीज. कारण हे फार टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये अविभाज्य अंग आहे. टीचिंग लर्निंग रिसोर्स म्हटल्यानंतर फॅकल्टी आणि लॅबॉरेटरी हे अद्ययावत पाहिजेच, तरच आपण करिक्युलम जे काही त्या त्या महाविद्यालयाचा असतो किंवा विद्यापीठाचा असतो तो आपण छानपणे राबवू शकतो. आणि जर अकॅडमिक्स व्यवस्थित झाले, if academics चांगला असेल तरच तो विद्यार्थी नंतर प्लेसमेंट रेडी होण्यासाठी प्रोसेस जी प्लेसमेंट सेल त्या त्या कॉलेजची राबवतो ही बाब थोडी सोपी होण्यासारखी असते. त्यामुळं माझा असा एक आग्रह राहील की तुम्ही फॅकल्टी स्ट्रेंथ, लॅबॉरेटरीज, इन्फ्रास्ट्रक्चर आणि कशा प्रकारे त्या कॉलेजमध्ये टीचिंग लर्निंग प्रोसेस राबवण्यात आला याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे.
सर, दुसरा एक मुद्दा होतो की त्या मुलांना त्या कॉलेजमध्ये कोणते प्रोजेक्ट दिले जातात, त्या प्रोजेक्टवरती बरंच काही अवलंबून असतात. म्हणजे पुढे जाऊन त्या विद्यार्थ्यांनी कोणते प्रोजेक्ट केले आहे, कोणत्या विषयाशी निगडीत प्रोजेक्ट केले आहे, ते पाहून कंपन्यांमध्ये त्यांना जॉब मिळत असतो. तर या गोष्टी आता जसं तुम्ही म्हणालात की चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर असलेल्या आणि चांगली फॅकल्टी असणाऱ्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला पाहिजे. पण बऱ्याच वेळा होतं असं की घराजवळ आहे, कमी फी आहे आणि फार काही त्रास नाही आहे, असंही विचार करतात आणि विद्यार्थ्यांचे पालकांचे लाखो रुपये वाया जातात. तर अशा पालकांना तुम्ही काय सांगाल?
अशा पालकांना मी एकच माझं सांगणं राहील, जरी आपण काही आपल्या अडचणींमुळं असा निर्णय घेतला, कॉलेजेस सगळे वाईट आहेत अशातला भाग नाही, पण आत्ता जो राहुलजींनी प्रश्न केला, आपण जर करिक्युलम बघितलं, आज करिक्युलममध्ये इंटर्नशिप्स हे मॅन्डेटरी आलेली आहे. इंटर्नशिप करणे म्हणजे थोडंसं विद्यार्थ्याला रोजगार भिमुख बनवणे याचा एक पहिला टप्पा असतो. इंटर्नशिपमध्ये आम्ही काय बघतो की त्यांनी एक छोटंसं काम, प्रोजेक्ट असो किंवा त्याचं छोटी इंटर्नशिप असो 2 महिन्याची किंवा 6 महिन्याचा प्रोजेक्ट असो, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. यात कॉलेज कसं आहे ते माहीत नाही, पण तो त्या प्रोजेक्टमध्ये किंवा त्या इंटर्नशिपमध्ये काय करतो, तो स्वतःचे स्किल्स, उद्या इंडस्ट्रीला लागणारे स्किल्स तो निर्माण करतो. आणि हे जर असलं तर कॉलेजमध्ये येणारे प्रोस्पेक्टिव्ह जे एम्प्लॉयर्स आहेत ते त्याचा तो CV बघून, त्याच्या CVमध्ये यांनी कोणता प्रोजेक्ट केला, कुठे इंटर्नशिप केली हे बघून त्याला एक चांगला चान्स प्लेसमेंट मार्केटला मिळू शकतो.
सर, पूर्वीचे प्लेसमेंटचे निकष किंवा पूर्वी प्लेसमेंटसाठी ज्या स्किल तपासल्या जात होत्या त्या स्किल आणि आत्ता येणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या प्लेसमेंटच्या वेळी विद्यार्थ्यांकडे असणारे जे स्किल आहेत त्या कुठल्या आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीने तपासतं. तर अलीकडे हा कोणता बदल झालेला आहे? कारण विशेषतः AIचं युग आलेलं आहे, तर त्यामुळे कुठला नेमका बदल झाला आहे याबद्दल काय सांगाल?
पूर्वीचं प्लेसमेंट कसं होतं की पूर्वी एकच आपण ऐकत होतो की त्याला काही कोडिंग, छोटंसं टेक्निकल स्किल्स किंवा नंतर सॉफ्ट स्किल्स. पण आता हे जे काही जेनेक्स नवीन आता 21st सेंचुरीमध्ये बदल झालेला आहे, तर याच्यात बरेच नवीन स्किल्स आलेले आहे. नवीन स्किल्स म्हणजे काय? Critical thinking, empathy, soft skills, attitude, teamwork, हे जे सगळे स्किल्स आहेत हे हळूहळू कुठं ना कुठं कॉलेजमध्ये ड्युरिंग his curriculum development किंवा आमच्या टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये आम्ही हे शिकवण्याचा प्रयत्न करतोच. कोणताही महाविद्यालय असो, कोणतेही विद्यापीठ असो, कोणताही कॉलेज असो, आम्ही हे शिकवण्याचा प्रयत्न करतोच. पण जसं तुम्ही आत्ता बरोबर सांगितलं की आपण या नवीन 21व्या शतकात न्यू एज आपण जातो आहे, तर थोडीशी स्किल्स मला असं वाटतं की ITचं जे बूम होतं ते ITचं बूम आजही आहे, पण ITला लागणाऱ्या कोडिंगचे जे स्किल्स आहेत पहिली गोष्ट, किंवा आता जसं आपण म्हणालात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग याचं युग आहे, तर त्याला लागणाऱ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, क्रिटिकल थिंकिंग सोबत एम्पथी बिलकुल विसरू नका. मी तर म्हणेल एम्पॅथी तेवढंच इम्पॉर्टंट आहे, जे मागच्या प्लेसमेंटच्या सायकल्समध्ये कोणीच बघत नव्हतं. आज एम्पथी आणि team work, working in teams, माझ्या पर्सनल मते ही इम्पॉर्टंट बाब आहे. ही मेजर चेंज आला आहे मागच्या प्लेसमेंटच्या स्किल्समध्ये आणि आता 21st सेंचुरीच्या स्किल्समध्ये.
सर, आणखी एक गोष्ट आता काही लक्षात येते आहे की फक्त कम्प्युटरसाठी ॲडमिशन घेणाऱ्या मुलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर होती आणि कम्प्युटरमध्ये जॉब मिळतील अशी काही परिस्थिती होती. पण IT, electronic अशाही शाखांसाठी ॲडमिशन घेणाऱ्या मुलांना मोठ्या संधी मिळत आहेत, या दृष्टीने काही बदल झालेले दिसत आहेत. ते बदल का झालेत आणि त्या दृष्टीने तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहताय?
सर, इंडस्ट्रीची रिक्वायरमेंट दरवेळेस बदलत असते आणि प्लेसमेंट हा जॉब मार्केट असा आहे की इंडस्ट्री रेडी स्किल्स कॉलेजनी द्यावं. सगळ्यांचे प्रयत्न तसंच असतात की त्या त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीसाठी आपण कसं स्किल्ड मॅनपॉवर देऊ शकतो. आणि ही सायकल अगदी रिपीट होतं. फॉर एक्झाम्पल, मध्यंतर काळी जर तुम्ही बघितलं तर कोर कंपनीजला तेवढं वाव नव्हतं, पण आत्ता जर बघितलं तर कोर कंपन्या, कोर ब्रांचेसच्या कंपन्या, कोर कंपन्या नाही, कोर ब्रांचेसच्या कंपन्या, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल खूप मोठा बूम आलेला आहे. याचा अर्थ कुठं IT engineers कमी लागणार आहे अशातला भाग नाही. तो बूम आहे, तो राहणार, पण सगळ्यांना जे स्किल्स लागणार आहे, स्किल्स IT related civil इंजिनियरला, skills IT related mechanical इंजिनियरला, skills IT related electrical इंजिनियरला. त्यामुळे हळूहळू जर तुम्ही बघाल तर आता जे चेंज येत आहे, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल अशा सारख्या कोर ब्रांचेस पण आता वर येत आहेत. पालकांनी तो पण एक ऍडमिशन घेताना थोडंसं, आणि सगळीकडं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगचे अप्लिकेशन्स आहे, तर असं कुठं नाही की फक्त मी कम्प्युटर आणि IT branch घेतलं तरच मी टेक सॅव्ही किंवा मी IT engineer होणार नाही. कोर ब्रांचेसमध्ये पण तेवढ्या संधी आहे, तेवढे जास्त सॉफ्टवेअर्स, तेवढे जास्त प्रोग्रॅमिंग आणि अशा प्रकारच्या इंजिनियर्सची आता मार्केटला पण रिक्वायरमेंट आहे. त्यामुळं कुठंच असं न विसरता किंवा संकोच न करता आपण कोर ब्रांचेसकडे पण गेलं पाहिजे, जे परंपरागत सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स सारख्या ब्रांचेस होत्या. जर तुम्ही बघितलं, आता नॅनो मटेरियल्स आहे, सेमी कंडक्टर आहे, चिप आहे, फिजिक्समध्ये क्वांटम कम्प्युटिंगचा आता खूप मोठी क्रांती घडणार आहे. हे सगळं जरी AI आणि मशीन लर्निंगची निगडीत असलं, नवीन नवीन गाड्या रोज तुम्ही बघा मार्केटमध्ये नवीन गाड्या with latest technology, latest gadgets येत आहे. कुठंतरी या अलाइड ब्रांचेसचा पण त्याच्यात मोठा रोल आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपण परत आपल्या कोर ब्रांचेसकडे वळावलं पाहिजे. ते आपण ब्रांचेस तेवढेच अद्ययावत आहेत आज.
सर, तुम्ही आता कोर ब्रँचेसकडे वळायला पाहिजे असं सांगता आहात आणि AI पण येत आहे आणि अशी एक चर्चा होती की AI आल्यामुळे जॉब कमी होतील आणि बरेचसे जॉब हे कम्प्युटर्स हँडल करतील किंवा रोबोट हँडल करतील. तर ही वस्तुस्थिती आहे का? आणि या आव्हानाला जर सामोरं जायचं असेल तर इन्स्टिट्यूट म्हणून आणि विद्यार्थी म्हणून दोघांनी काय केलं पाहिजे?
सर, तसं मला तरी वाटतं की ह्युमन बिंग्ज आर अनरिप्लेसेबल. जरी आपण किती AI, ML आणि काही क्रांती केली, पण ते करण्यासाठी ह्युमन बिईंग लागणारच आहे. तो अविभाज्य भाग असणारच आहे आपण, पहिली गोष्ट. पण यासाठी खरंच तुम्ही बरोबर विचारलं की विद्यापीठांनी किंवा कॉलेजनी कसे पाऊल घेतले पाहिजे. आपण तशा टाईपचे जे कोर्सेस आहेत, तशा टाईपचे इंटर्नशिप्स मुलांना दिले पाहिजे, तशा टाईपचे प्रोजेक्ट्स मुलांना दिलं पाहिजे आणि त्याचं एक रिगरस मॉनिटरिंग केलं पाहिजे इन्स्टिट्यूट्सनी, तर ती क्वालिटी एक मेंटेन होईल. आणि जे काही आपण या मोठ्या मोठ्या प्रोजेक्ट, जसं विकसित भारत आहे, विकसित महाराष्ट्र आहे, इंडिया 2047 आहे, अशा ज्या प्रोजेक्ट्समध्ये आपण जे काही म्हणतो की उद्या जी AI क्रांती घडवणार आहे, माणसं लागणारच आहे, तो काही कमी होणार नाही. पण एक गोष्ट आहे की टेक सॅवी टेक्नॉलॉजी बरंच जग बदलून देणार. आपण जर पूर्वीच्या काळी विचार केला असता, फक्त फोन माहिती होतं. आज तुमच्या एका छोट्याशा मोबाईलमध्ये पूर्ण वर्ल्ड, पूर्ण जग तुमच्या एका मोबाईलमध्ये आहे. आणि ChatGPT, अजून काय असे जे नवीन नवीन सॉफ्टवेअर सारखं काही येत आहेत, गॅजेट्स, हे तुम्हाला खूप सारं लर्निंग नवीन देणार आहे. मला असं वाटतं की आम्ही ॲज अ इन्स्टिट्यूट किंवा युनिव्हर्सिटी आम्ही अशा नवीन टेक्नॉलॉजीज कसा आमच्या करिक्युलममध्ये एम्बेड करतो आणि हे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोचवतो, सो that तो विद्यार्थी उद्या प्लेसमेंट मार्केटमध्ये किंवा नोकरीच्या सिनारिओमध्ये आला तर ही बिकेम्स प्लेसेबल किंवा प्लेसमेंट त्याचं सहजरित्या होईल. हे कष्ट करणं आता आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही केलं पाहिजे ॲज अ विद्यापीठ किंवा आम्ही ॲज अ कॉलेज केलं पाहिजे.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न की इंडस्ट्री, अकॅडमिया ह्या दोघांनी एकत्रित हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि इंडस्ट्रीला काय पाहिजे आणि तोच सिलेबस डिझाईन करून तो मुलांना शिकवून त्या दृष्टीने त्यांना तयार केलं पाहिजे. पण आजही परिस्थिती अशी होते की इंडस्ट्रीला जो काही मनुष्यबळ पाहिजे ते मनुष्यबळ कंपनीत जातं, त्या कंपनीला पुन्हा त्यांना ट्रेन करावं लागतं आणि मग त्यांना ते जॉबला सुरुवात त्यांची ती होते. तर ही जी दरी आहे, ही दरी कमी करण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू आहेत का आणि ते जर करायचे असतील तर आणखी काय पावलं उचलावे लागतील?
खूप छान प्रश्न विचारला राहुलजी. आम्ही COEPमध्ये जे काही आमच्या बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत, त्यात आम्ही हे फार पूर्वीच इंडस्ट्रीनी फ्लोट केलेले इलेक्टिव्स किंवा इंडस्ट्रीनी फ्लोट केलेले मल्टीडिसिप्लिनरी मेजर्स किंवा मल्टीडिसिप्लिनरी मायनर्स हे फार अगदी पूर्वीपासून सुरुवात केली आहे, जेव्हा आम्ही ऑटोनॉमस झालो होतो. याच्यात मी सांगतो की कॉलेजेसनी काय केलं पाहिजे. आता इंडस्ट्री आपल्याकडं अप्रोच होतात. आपण एक छोटा कोर्स, इंडस्ट्रीला लागणारे contents delivered by person from industry, म्हणजे इंडस्ट्रीचा एक तज्ज्ञ माणूस आणि आपलाही एक फॅकल्टी, असं करून जर एक छोटासा जॉईंट कोर्स केला आणि हा जर कोर्स आपण विद्यार्थ्यांना फ्लोट केला, तर मला असं वाटतं की त्या विद्यार्थ्याची जी ट्रेनिंग टाइम आहे त्या इंडस्ट्रीला, ते आपण बरंच वाचवू शकतो, कारण त्याचं जे काही त्या इंडस्ट्रीला अपेक्षित आहे ते त्या महाविद्यालयातच त्या कोर्सच्या दरम्यान त्याचं ते ओरिएंटेशन होऊन जाईल. नंबर एक. नंबर दोन, अशा खूप मोठे मोठे कोर्सेस आहेत जिथं मॅनपॉवर जास्त पण लागते, तर आपण एक इलेक्टिव्हच्या माध्यमातून तो कोर्स तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या वर्षी जे काही as per academic calendar, academic syllabus, तुमचं जे विद्यापीठाचं स्ट्रक्चर आहे, त्याच्यात इंडस्ट्री फ्लोटेड इलेक्टिव्ह नावाचं एक कन्सेप्ट आलेला आहे की जे इलेक्टिव्हच इंडस्ट्री फ्लोट करते, इंडस्ट्री शिकवतं आणि त्याचं मग इथं असेसमेंट आणि रिझल्ट होतं.
असं जर केलं तर मला असं वाटतं की काही स्पेसिफिक स्किल्स जे इंडस्ट्रीला लागणार आहे आणि त्या इंडस्ट्रीला असं वाटतं की ते स्किल्स आपण कंपनीत जाऊन जर त्याला वेळ लागत असेल ट्रेनिंगला, तर ते त्याच्या इंजिनिअरिंगच्या करिक्युलममध्येच जर ती ट्रेनिंग इथं त्याला त्या त्या महाविद्यालयात दिली तर तो पास होतानाच त्याला त्या कंपनीचं सपोज प्री प्लेसमेंट ऑफर मिळाला किंवा त्या कंपनीचा जॉब मिळाला तर तो इंडस्ट्री रेडी होऊनच त्या महाविद्यालयातून बाहेर पडेल. तर मला असं वाटतं की हे इलेक्टिव्ह कोर्सेस जेवढे जास्त इंडस्ट्रीशी कोलॅबोरेशन करून आपण मेजर, मायनर किंवा काय अजून कोर्स सुरू करू शकलो तर ही एक खूप चांगली स्टेप या डायरेक्शननी होईल असं मला पर्सनली वाटतं.
ओके सर, शेवटचा प्रश्न. 17 वर्षाहून अधिक तुम्ही प्लेसमेंटचं काम COEP मध्ये समर्थपणे सांभाळलं. तुमच्यामुळे लाखो मुलं आज जॉबला आहेत आणि ते त्यांना नोकरी मिळाली ती तुमच्यामुळे असं म्हणाल तर काही चुकीचं ठरणार नाही. पण होतं असं की आपण एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं की आपल्याला प्लेसमेंट मिळालीच पाहिजे असा आग्रह, हट्ट आणि ते सगळं मुलांचं असतं. पण प्रत्यक्षात मुलामध्ये तसे स्वतःचे स्किल डेव्हलप झाल्याशिवाय तो जॉब करू शकत नाही, तो जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे ही जॉब देणं ही कॉलेजची जबाबदारी नाही, तर जॉब घेणं ही विद्यार्थ्याची जबाबदारी आहे, हे त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही त्या मुलांना कसं तयार करता आणि कसं याबद्दल मार्गदर्शन कराल?
सगळ्यात पहिले तर मी 17 वर्ष जे काही काम केलं प्लेसमेंटचं, I was just a facilitator. पहिली गोष्ट, आमच्याकडं COEPला विद्यार्थी येणाऱ्या विद्यार्थी वर्ग खूप चांगला असतो, त्यामुळं आपल्याकडं विद्यार्थी काही ना काही स्किल्स घेऊन येतच. पण तुम्ही जसं बरोबर म्हटले की आपण त्याला प्लेसमेंट मार्केटसाठी कसं रेडी करतो, तर प्लेसमेंट मार्केटमध्ये त्या मुलाला रेडी करण्यासाठी एक आपला प्लान असला पाहिजे. First year, second year, third year, final year या 4 वर्षाच्या अपार्ट फ्रॉम त्याचा अकॅडमिक्स, जे काही त्याला डिग्री मिळण्यासाठी आपण जे क्रेडिट्स असले पाहिजे किंवा त्यांनी कोर्स कम्प्लिशन केलं पाहिजे, याच्यासोबत सोबत प्लेसमेंटला लागणारे, जसं आपण बघतो की बरेच मुलं बाहेर जाऊन C++, XYZ नावं घेत नाही, असे कोर्सेस करतात. का करतात? कारण त्यांना कुठेतरी कोणीतरी सिनियर किंवा बाहेरचं मार्केट सांगतो की या याच्यात अपॉर्च्युनिटीज आहेत, तुम्ही छोटंसं हे एक कोर्स केला, तो डिप्लोमाच्या स्वरूपाचा असो, छोटासा सर्टिफिकेशन कोर्स असतो, की त्यांना वाटतं की this sort of certification will help. त्याचाच एक पॅरलल उदाहरण देतो. जर तुम्ही बघितलं आज मुक्स एवढं मोठ्या प्रमाणात सुरू आहे किंवा आपले खान अकॅडमीचे कोर्सेस आहे, UI एडेक्सचे कोर्सेस चालू आहे, बरेच मुलं त्या कोर्सेसला रजिस्टर करून आपापले सर्टिफिकेशन्स घेतात. कुठंतरी तो विद्यार्थी हे सगळं करताना त्याचा बायोडाटा रिच करतो आणि तो सांगतो की बघा, माझ्याकडं अपार्ट फ्रॉम माझं करिक्युलम हे एवढे ॲडेड स्किल्स आहेत.
तर आज कुठेतरी प्लेसमेंट मार्केटमध्ये तयारी करण्यासाठी कॉलेजेसनी आणि विद्यार्थ्यांनी हे पण केलं पाहिजे की अपार्ट फ्रॉम रेग्युलर अकॅडमिक्स तुम्ही अशा काही सर्टिफिकेशन्स जे मार्केटला लागणारे आहेत ते तुम्ही करता का आणि त्यात तुम्ही किती पारंगत आहेत, की जेव्हा ती कंपनी प्लेसमेंटला येते आणि मी माझ्या मुलांचा डेटाबेस पाठवतो तर मी त्याच्यात लिहितो की बघा, या मुलांनी अपार्ट फ्रॉम टीचिंग एवढे एवढे सर्टिफिकेशन घेतले आहे, तर त्या मुलाला एक ॲडेड ॲडव्हान्टेज मिळतो, कारण त्याला त्या माहिती असतो त्या कोर्सची किंवा त्या सर्टिफिकेट कोर्सची, बरोबर आहे. तर मी ॲडव्होकेट करेल किंवा मी आता लोकांना विनंती करेल की अशा जे काही एम्प्लॉयबिलिटी रिलेटेड किंवा असे जे खूप चांगल्या अकॅडमीजमधनं, मुक्समधनं आणि आपल्या NPTELच्या प्लॅटफॉर्मवर कोर्सेस असतील तर maximum certification apart from academics घ्या, हे तुम्हाला हेल्पफुल असणार आहे. दुसरा तुमचा प्रश्न होता की तुम्ही विद्यार्थ्याला तयार कसं करता. विद्यार्थ्याला तयार करायला जे चार आपले अभिमुख अंग आहे प्लेसमेंटसाठी, पहिलं तर he should be presentable, म्हणजे त्याला सॉफ्ट स्किल्स आलंच पाहिजे. तर सॉफ्ट स्किल्ससाठी त्याचं इंग्लिश बोलणं किंवा त्याचा रॅपो कंपनीशी तो कसा असला पाहिजे, त्याचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कसं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आलं आपलं तिसरं म्हणजे टेक्निकल स्किल्स, की तो त्या सब्जेक्टमध्ये किती पारंगत आहे. आणि चौथ्यात सगळं महत्वाचं, टेक्निकल स्किल्स तर घेतलं, पण how he has implemented those technical skills in the form of his seminar or his project work. आणि हे सगळं असताना he should also present, त्यांनी हे सगळे स्किल्स अद्ययावत केल्यानंतर, स्वतःमध्ये ते सगळे इम्बाईब केल्यानंतर ते एक्सप्रेसिव्ह पॉवर पण त्याला पाहिजे. हे जर केलं तर मला असं वाटतं की प्लेसमेंट मार्केटमध्ये तो विद्यार्थी 100% एम्प्लॉयबल होतोच.
धन्यवाद सर, तुम्ही eduvartaशी संवाद साधलात आणि प्लेसमेंटसाठी विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, शैक्षणिक संस्थांनी काय केलं पाहिजे याबद्दल महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. आपलं eduvartaतर्फे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद राहुलजी, धन्यवाद team eduvarta.
Thank you.